नमस्कार, मी मंजू आणि माझ्या अंजली ॲक्टिव्हिटी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा खूप छान चांगला जाऊ दे, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होऊ दे, हीच महालक्ष्मीच्या चरणी प्रार्थना. तर आज आहे एकादशी, मंगळवार आणि एकादशी आहे. तर मी एकादशीला पूर्ण डीप क्लिनिंग करून घेत असते, देवघराची पूर्ण साफसफाई करून घेते. तर अशा तऱ्हेने ते कशा तऱ्हेने करते ते आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर चला तर मग पाहूया. तर हे बघा, मी सर्वप्रथम सर्व देव जे आहेत ते अशा तऱ्हेने काढून घेते, पूर्ण क्लीन करून घेते, झटकून घेते, झाडू मारून घेते आणि खूप सारा पसारा पण निघतो, कारण की मामूजी आहेत तर ते करतच असतात. आणि कापड जे मी टाकतो ते पण त्यांनी काही कतरलेले होते. तर हमेशा हमेशा आपण किती पण नवीन कापड टाका ते कतरूनच ठेवतात, म्हणून मग मी तेच धुते आणि तेच टाकून देते. तर आता हे पूर्ण कापड जे आहेत ते मी धुवायला टाकलेले आहे त्याच्यावरचे. आणि हे मागच्या वेळेसनं जेव्हा मी क्लिनिंग केलेली होती तर ते धुवून ठेवलेले ह्या थैलीमध्ये ते अशा तऱ्हेने धुवून ठेवत असते. तर अशा तऱ्हेने दोन कापड असतात, आतरण्याचे पण आणि देवांचे पण असतात. म्हणजे एक मग अशा तऱ्हेने त्यांना घालते आणि जे निघाले आहेत ते धुवून धावून ठेवून देते पुढच्या वेळेससाठी. तर अशा तऱ्हेने आता देवांना पूर्णपणे साफ करून घेते आणि त्यांना नवीन वस्त्र, नवीन म्हणजे जुनेच आहेत ते दुसरे घालून घेते. तर हे बघा, मुलांचा चालू आहे इकडे चहा. तर माझा आटपलेला आहे सर्व आणि मुलं थोडे उशिरानं उठतात तर मग त्यांचा उशिरानं चहा होतो. तर हे बघा, ओमनं जेवढा उरला होता तेवढा पूर्ण कप भरून चहा घेऊन घेतला. तर तेच मी तुम्हाला दाखवत होती की ओमने किती चहा घेतलेला आहे. तर आता मी पूर्ण devghar साफ करून घेतलेला आहे आणि इथे आता मूर्त्या पण साफ करून घेते. तर अंजलीला सांगत होती, ती म्हणत होती की हा घागरा देवीला खूप छान दिसते. तर मग मी सांगितलं तिला की हा आता धुवून घेते आणि नंतर पुढच्या वेळेस न घालणार आहे.
तर साधंच माझं हे जे devghar आहे ते साधंच आहे. कडप्पे उरलेले होते तर त्याचे अशा तऱ्हेने चौकोनी कापून घेतलेला एक मोठा कडप्पा आहे आणि फ्रीजवरती devghar केलेला आहे मी एका कोपऱ्यामध्ये. हा जो फ्रीज आहे तो जुना आहे, बंद पडलेला. तर मग तो फ्रीज मी अशा तऱ्हेनं देवाचं सामान त्यामध्ये ठेवत असते. खूप सारं सामान असते, देवाचे वस्त्र, देवाचं सामान, धूपबत्ती, कापूर, कुंकू, अष्टगंध, सगळं काही देवाचं सामान असते ते मी त्याच्यातच ठेवत असते. तर तो फ्रीज जो आहे तो स्पेशल मी देवासाठीच केलेला आहे. त्यामध्ये सर्व देवाचे सामान असते आणि त्याच्यावरती हा कडप्पा दिसत आहे काळा, तो ठेवलेला आहे आणि त्याच्यावरती डबल एक पायरी केलेली आहे वरती. तर दोन विटा ठेवलेल्या आहेत आणि त्याच्यावरती एक लंब्या कडप्पा ठेवलेला आहे कापून. तर अशा तऱ्हेनं मग दोन पायऱ्या तयार झालेल्या आहेत देवघरामध्ये. तर वरच्या पायरीवरती मी गणपती बाप्पा आणि लक्ष्मी मातेला स्थान दिलेले आहे आणि हे शंकर पार्वती यांना त्यांच्यामध्ये मस्त अशी जागा भेटून जाते. तर पद्धतशीर तिथे बसून जातात देव. तर अशा तऱ्हेने मी वरच्या कप्प्यावरती गणपती बाप्पा आणि लक्ष्मी मातेला ठेवते आणि खालचे जे कप्पा आहे त्यावरती पाटावर मी देवपाट ठेवत असते. म्हणजे दुसरी पायरी तयार होते आणि खालचा जो कप्पा उरतो तिथे मग मी धूप जाळत असते आणि फुलं, रांगोळी आणि हळद कुंकूचे करंडे आणि ताट अशा तऱ्हेने खाली वस्तू ठेवत असते. तर खूप छान पद्धतीने माझं सर्व जे सामान आहे देव ठेवण्याचं ते सगळं सामान इथे मी अशा तऱ्हेने व्यवस्थित लावून घेत असते. तर आता हा कापड आहे जो मागच्या वेळेस मी काढून धुवून धावून ठेवलेला होता, तो आता यावेळेस ना आतरून घेते अशा तऱ्हेने. आणि जास्त असं दाखवण्यासारखं माझं devghar जे आहे ते एवढं काही हे आता खूप छान मस्त मस्त असे devghar आलेले आहेत, पण माझं हे जे devghar आहे खूप अगदी साधं सिंपल आहे अशा तऱ्हेने केलेलं, पण खूप छान वाटते आपण जेव्हा देवाला अशा तऱ्हेनं टाईम देतो ना, आणि विशेष एकादशीला तर आपल्याला भूक पण लागत नाही आणि आपला पूर्ण दिवस जो आहे तो देवांच्या सेवेमध्येच निघून जातो. म्हणजे इकडे तिकडे आपलं जास्त काही लक्ष पण जात नाही आणि पूर्ण दिवस जो आहे तो आपला देवाच्या सानिध्यातच निघून जातो. आणि त्यात एकादशी असली की उपास पण घडतो आणि देवाची थोडीशी सेवा पण होऊन जाते त्याच निमित्ताने. तर असं असते माझं एकादशीचं रुटीन, जे मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. थोडंसं आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बघूया मी कशा तऱ्हेने देवाची मांडणी केली आहे ते.
तर अशा तऱ्हेने आजची मी एकादशीची पूजा तुमच्यासोबत, मांडणी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.